महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींकरता खुशखबर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून दोन हजार पंचवीस महिन्याचा जो हप्ता आहे त्याचे पंधराशे रुपये दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीसपासून लाडक्या बहिणींच्या आधार लिंक्ड असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसतील तर ते आज आणि वेळ आहे आज पूर्ण दिवसभरामध्ये तसेच उद्यापर्यंत सर्व खात्यामध्ये पंधराशे रुपये जून दोन हजार पंचवीस महिन्याचे जमा होऊन जातील. ठीक आहे, काळजी करायचं कारण नाही. यूट्यूबवर वेगवेगळे व्हिडिओ पसरत आहेत की आता कधी नाही ते आज जरा थोडा उशीर झाला. आता काय होते की एक दोन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींचे पैसे अकाउंटमध्ये जमा होतात. बरं, यावेळेस काय झालेलं आहे की जून दोन हजार पंचवीस महिन्याचे जे पंधराशे रुपये आहेत ते पाच जुलै रोजीपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही लोकांचे पाच जुलैला झाले, काही लोकांचे सहा जुलैला झाले. मग ह्या दोन दिवशी काही लोकांचे झाले नाहीत, त्यांचे आज होण्यास सुरुवात झालेली आहे आणि ज्यांचे आज होणार नाही त्यांचे उद्या होतील. आज दिनांक सात जुलै रोजी काही जणांचे झालेत, काही जणांचे उद्या आठ जुलैलासुद्धा होतील. मग ज्यांचे जमा झाले नाहीत त्यांना थोडंसं काळजी वाटायला सुरू झाली की का बरं आमचा हप्ता बंद केला का काय की वाटलं, तर कोणाचेही पैसे बंद झालेले नाहीत. ज्या ज्या लोकांना मे दोन हजार पंचवीस महिन्याचा हप्ता जून महिन्यामध्ये मिळाला होता किंवा अगोदरचे जेवढे काही हप्ते मिळालेले असतील, कंटिन्यू ज्यांना हप्ते मिळत आहेत त्यांना असेच हप्ते मिळणार आहेत, बंद कोणाचाही करण्यात आलेला नाही. आणि काही यूट्यूबवर काही व्हिडिओ पसरत आहेत की के वाय सी केलं पाहिजे त्यावेळेसच तुमचे पैसे येतील. तर आता सध्या तुमचे लाडक्या बहीण योजनेचं जे आहे पोर्टल आहे त्या पोर्टलवर के वाय सीचं ऑप्शन नाही, ध्यानात ठेवायचं आहे. हां, हे काही यूट्यूब चॅनलवाले काही म्हणतात त्यांचं ऐकायचं नाही. तुमच्या बँक खात्यात जमा झालेले पैसे काढण्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन के वाय सी करावं लागेल. तिथं करा म्हणलं तर करायचं, नाही तर तिथंसुद्धा करायची गरज नाही. लाडक्या बहीण योजनेला ई के वाय सी आजपर्यंत लागू झालेलं नाही. भविष्यात कधी लागू झालं तर तुम्हाला विविध माध्यमातून सरकारतर्फे कळवण्यात येणार आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी काळजी करायची गरज नाही. उद्यापर्यंत सर्वांचे पैसे, सर्वच महाराष्ट्रातील लाडक्या बहीण योजनेचे पैसे ज्या ज्या आपल्या ज्यांना ज्यांना मिळत आहे त्यांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये जून दोन हजार पंचवीस महिन्याचे जमा होणार आहे. ठीक आहे, काळजी करायची गरज नाही. आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, ही ईमेल आहे, ईमेलची स्क्रीनशॉट आहे.
अशाच एका लाडक्या बहिणीचं माझ्याकडे स्क्रीनशॉट आलं होतं की जून दोन हजार पंचवीस महिन्याचे पंधराशे रुपये आलेत म्हणून. ही ईमेल कधी येतं? जर तुमचं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं खातं असेल आणि त्या खात्यात जर ह्या योजनेचे पैसे येत असतील आणि तुम्ही त्या खात्याला जर ईमेल I D दिला असेल, तुमचा ईमेल I D link असेल तुमच्या एस बी आय खात्याला, तर तुमच्या ईमेलवर असा मॅसेज येतो. तुम्ही पाहू शकता, dear customer D B T म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर किंवा government payment of R S पंधराशे credited to your account number शेवटच्या सहा आकडे on seven July twenty twenty five C S B I. खाली हिंदीतून पण दिलेला आहे. ठीक आहे, असा ईमेल येतो. मग तुम्हाला कधी तुमचा अकाउंट असेल एस बी आयमध्ये तर कधी वेळ भेटला तर तुम्ही तुमचं ईमेल I D तिथं देऊन टाकायचं बँकेमध्ये. कारण का होलाले म मोबाईलवर एस एम एस येईना गेलेत, मग तुम्हाला ईमेल तरी प ईमेलमधून तरी मॅसेज येईल नि किमान. ठीक आहे, दोन्हीपैकी एकातून तर तुम्हाला कळेल. तुमच्याकडे वेळ नसेल तर राहू द्या, तुम्ही सगळ्यांचेच पैसे आले की एक दोन दिवसांनी तुम्ही अंगठा लावून किंवा बँकेत मिनी स्टेटमेंट काढूनसुद्धा तुमचे पैसे आले आहेत का नाही चेक करू शकता. ठीक आहे, हा व्हिडिओ आपल्या सर्व लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. ज्यांना कोणाला पैसे आलेले आहेत असं माहीत नाही त्यांना कळवा आणि तर तुमचं बँक अकाउंट चेक करून घ्या. जर पैसे आले असतील आणि तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही बँकेच्या विविध ए टी एमद्वारे किंवा customer service centre C S C सेंटरमार्फत अंगठा लावून आधार इनेबल्ड पेमेंट सिस्टीमद्वारे ए ई पी एस म्हणतो त्याला आपण, तिथूनसुद्धा तुम्ही राष्ट्रीयकृत बँकामध्ये खाते असेल तर पैसे काढून घेऊ शकता. Thanks for watching. Vande Mataram.